पाकिस्तानला कमी लेखता कामा नये, 24 तासात कारवाई करायला हवी होती, संजय राऊत. पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर घाईघाई सर्वपक्षीय बैठका घेण्यात आली, परंतु आम्ही त्या सर्वपक्षीय बैठकीला गेलो नाही. परंतु आमचं म्हणणं असं होतं की पहिली कारवाई करा, 24 तासात कारवाई करायला हवी होती आणि त्यानंतर सर्वपक्षीय बैठक बोलवायला हवी होती. त्या सर्वपक्षीय बैठकीत काय सांगणार होते, ते लोक कसे मारले गेले, दहशतवादी कुठून आले, नेमके काय झाले. पण आता कारवाई करण्यात आलेली आहे, त्यामुळे आणि कारवाई खूपच जबरदस्त होती, त्यामुळे आम्ही सर्वपक्षीय बैठकीला जाणार आहोत. ही बैठक महत्त्वाची आहे, असं ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी म्हटले. पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 26 निरपराध लोकांचा मृत्यू झाला होता. अनेक माता भगिनींचे कुंकू सिंदूर त्या दिवशी पुसले गेले. भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे अवघ्या 25 मिनिटात पाकिस्तानातील 9 ठिकाणचे दहशतवादी तळ क्षेपणास्त्रांचा मारा करीत उद्ध्वस्त केले. तसेच त्यातील 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाला. त्यानंतर देशभरातून आनंद जल्लोष करण्यात आला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत अभिनंदनाचा प्रस्ताव ठेवण्यात आला. याची माहिती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना देण्यात आली होती. आता पुन्हा एकदा सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली आहे. मागच्या सर्वपक्षीय बैठकीत ठाकरे गटाकडून कोणी उपस्थित राहिले नव्हते, मात्र आता या सर्वपक्षीय बैठकीला ठाकरे गटाचे नेते उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी आपली भूमिका मांडली आहे.
आज दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक पार पडली. भारतामध्ये जो युद्धाचा एक प्रसंग उभा राहिलेला आहे भारत पाकिस्तान, त्या संदर्भात जे ऑपरेशन सिंदूर केलं 7 तारखेला भारतीय सेनेनं, त्याची माहिती देण्यासाठी सर्व पक्षांना संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज आमंत्रित केलं. गृहमंत्री होते, वित्तमंत्री होत्या, त्यानंतर आरोग्यमंत्री होते आपले, म्हणजे भाजपचे अध्यक्ष नड्डाजी वगैरे होते, राहुल गांधीजी होते, खरगेजी होते, असे आम्ही सगळे होतो. आणि त्यांनी काही प्राथमिक ब्रीफिंग केलं. कारवाई सुरू असल्यामुळे प्रेझेंटेशन झालं नाही. अर्थात आम्ही सगळ्यांनी एका सुरात सांगितलं, या देशावर जो प्रसंग आता आलेला आहे लढाईचा, आम्ही सगळे भारतीय सैन्याच्या पाठीशी आहोत. सरकार जो निर्णय घेत आहे त्याच्या पाठीशी आहोत, एकजूट आहोत, एकजूट राहू. काही सूचना केल्या काही लोकांनी, पण त्या सूचना राष्ट्रीय सुरक्षा आणि राष्ट्रहिताच्याच होत्या.
मी स्वतः शिवसेनेच्या वतीनं दोन सूचना केल्या आणि मला असं वाटतं की त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. पहिली सूचना मी अशी केली आहे, संरक्षण मंत्री म्हणाले कालच्या हल्ल्यात 100 अतिरेकी मारले गेले. साधारण ऑपरेशन सिंदूरमध्ये 100 अतिरेकी आतापर्यंत आम्ही मारले आणि ऑपरेशन सिंदूर ही एक ऑनगोईंग प्रोसेस आहे, म्हणजे चालू आहे, ते संपणार नाही. आम्ही त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करताना सांगितलं शिवसेनेतर्फे की हे ऑपरेशन सिंदूर तोपर्यंत चालू राहिला पाहिजे जोपर्यंत जे 6 यमदूत, 6 अतिरेकी दहशतवादी पहलगामच्या पर्यटन स्थळावरती येऊन ज्यांनी अंधाधुंद गोळीबार केला आणि आमच्या 26 माय भगिनींचं कुंकू पुसलं, सिंदूर पुसलं ज्यांनी, ते 6 अतिरेकी जोपर्यंत तुम्ही पकडत नाही आणि त्यांचा खात्मा करत नाही तोपर्यंत हे ऑपरेशन सिंदूर संपेल असं आम्ही मानत नाही. आणि हे 6 अतिरेकी जेव्हा तुम्ही पकडाल तेव्हा तुम्ही त्यांचं परस्पर एन्काउंटर करू नये, जसं नेहमी करता, झालं एन्काउंटर, अमुक अमुक दहशतवाद्याला आम्ही मारलं, त्याच्यावर शंका घेतल्या जातात. पण या 6 अतिरेक्यांना पकडून दिल्लीत इंडिया गेट समोर आणलं पाहिजे. दिल्लीच्या इंडिया गेट समोर त्या 26 भगिनी ज्यांच्या पतीना किंवा ज्यांचं सिंदूर उजाडलं त्यांच्याकडून त्यांची ओळख पटवली पाहिजे की ते हेच नराधम आहेत की ज्यांनी आमच्या समोर आमचं कुंकू पुसलं. ती ओळख पटल्यावर त्यांचं एन्काउंटर तिथे व्हायला पाहिजे, त्यांना मारलं पाहिजे आणि त्यांचे जे मृतदेह आहेत हे पाकिस्तानाच्या हद्दीत जाऊन फेकून आला पाहिजे, तेव्हा हा बदला पूर्ण होईल. हे आम्ही शिवसेनेतर्फे आज त्या सर्वपक्षीय बैठकीत मांडलेला एक भूमिका आहे. दुसरा मुद्दा मांडला, गृहमंत्री होते, त्यांना सांगितलं गृहमंत्रीजी आता तुमचं जबाबदारी जास्त आहे, देशांतर्गत सुरक्षा, पाकिस्तानवरती आपण हल्ला केला, पाकिस्तान चूप बसणार नाही, पाकिस्तान प्रत्यक्ष युद्ध कमी लढतं आणि या देशाचे त्यांनी अतिरेकी पोचले, स्लीपर सेल्स आहेत, त्यांच्या माध्यमातून ते आपल्यावरती हल्ले करतात. हे स्लीपर सेल्स मुंबई, दिल्ली अशा मोठ्या शहरामध्ये नक्कीच उत्पात घडवतील. अशा वेळेला नागरिकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही तुमची आहे आणि तुमच्यावरच राहील हे त्यांना सांगितलं. काश्मीरच्या सीमेवर पूंछ, राजौरी वगैरे भागामध्ये अंधाधुंद गोळीबार पाक सैन्याकडनं होतोय.
लहान मुलं आमची मारली गेली, 16 लोकांचा मृत्यू झाला तिथे असं कळलं. काश्मीरी नागरिकांना सुरक्षा कोणी द्यायची? तुम्ही एक ऑपरेशन सिंदूर केलं, पण हे काश्मीरी नागरिक आहेत जे भारताच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, तुम्ही आजही त्यांचं रक्षण करू शकत नसाल तर दुर्दैव आहे. तुम्हाला त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा पुरवाव्या लागतील. तिथे मेडिकल एड्स नाहीये, काही नाहीये. मुलांना, जखमी मुलांना हातात घेऊन आईबाप चाललेले आहेत, आम्ही पाहिलं. हे शोभत नाही इतक्या मोठ्या देशाला, हेही त्यांना सांगितलं. त्याच्यावरती सकारात्मक चर्चा झाली साधारण, आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी सरकारला पाठिंबा दिलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.